फ्रीडम ऑफ स्पीच सगळ्यांनाच आहे, पण एखाद्याला दुखावण्यात कुठलंही स्वातंत्र्य नाही. रणवीर अलाहाबादी यांच्या वक्तव्यावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. मला तो व्हिडिओ बघताना एक बाप म्हणून लाज वाटली. अलाहाबादी यांच्या वक्तव्यावर विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी रणवीर अलाहाबादी यांनी मागितली माफी. व्हिडिओतील वादग्रस्त वक्तव्य काढण्याची केली विनंती. इंडियाज गॉट टॅलेंट प्रकरणी खार पोलिसांकडून अधिक तपास सुरू. ज्या स्टुडिओमध्ये हा कार्यक्रम झाला तिथे पोलिसांनी भेट देत केली चौकशी. राहुल सोलापूरकरांविरोधात पुण्यातील पर्वती पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल. बाबासाहेब आंबेडकरांविरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात तक्रार दाखल. सोलापूरकरांना तात्काळ अटक करण्याची मागणी. सोलापूरमध्ये राहुल सोलापूरकरांच्या विरोधात ठाकरेंची सेना आक्रमक. सोलापूरकरांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करीत निषेध व्यक्त. हा महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न आहे का, बघितलं पाहिजे. सोलापूरकरांनी बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या वक्तव्यावर शिवेंद्र राजे यांची प्रतिक्रिया. बहुजनांची माथी भडकवण्याचं काम सुरू. शिवरायांबाबत बोलून काही दिवस झाले नाही तर लगेच आंबेडकरांवर बोलले. खासदार बळवंत वानखडे यांचा राहुल सोलापूरकरांवर निशाणा. अलमट्टी धरणाची उंची वाढू दिली जाणार नाही. मुख्यमंत्री फडणवीसांनी हे वेळोवेळी सांगितलंय. मंत्री हसन मुश्रीफ यांचं स्पष्टीकरण. तर कोणी आक्षेप घेतला नाही असं पत्र केंद्राचं आलं असेल तर आजच्या कॅबिनेटमध्ये याबाबत चर्चा केली जाईल. सांगली आणि कोल्हापूर क्षेत्रात होणाऱ्या नुकसानीमुळे अलमट्टीची उंची वाढवण्यास विरोध. त्या भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांवर संकट येणार असतील तर आपणही त्याला विरोध करू. मंत्री विखे पाटील यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.